नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. नेहमीप्रमाणे आपण आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये आपण गोल गांडूळ खताचे बेड भरत असलेला व्हिडिओ, त्याच्यानंतर भरल्यानंतरचे व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत. त्याचबरोबर बेड भरल्यानंतर शेणवरकर खाली कसे करावे, त्यामध्ये गांडूळ कसे सोडावे हाही व्हिडिओ आपण प्रसारित केला. त्यानंतर काही दिवसांपूर्वी आपण आपल्या गोल बेडमध्ये गांडूळ खत निर्मिती झालेली दाखवली. गांडूळ खत वेगळे करून गांडूळ खताचा वरील भाग वेगळा केल्यानंतर खालील भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कल्चर डेव्हलपमेंट झालेली दाखवली. त्याच व्हिडिओमध्ये गांडूळ खत कसे वेगळे करावे व गांडूळ खत वेगळे केल्यानंतरसुद्धा त्याच्यातील गांडूळ कसे काढावे हेही दाखवले. हे नवीन बेड आपण भरत असतानाचाही व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. गेले तीन चार दिवस वर खाली करत आपण पाणी मारून शेणखत पूर्ण गार करून घेतलेले आहे व आज ह्या गार केलेल्या शेणखतामध्ये पुन्हा एकदा पाणी मारायचं आहे व आपल्याला याच्यामध्ये कल्चर सोडायचं आहे. त्यासाठी आज पुन्हा एकदा आपण वरखाली करून आणि एकदा पाणी मारून घेणार आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे की उकरणी कशा पद्धतीची असावी व ते कशा पद्धतीने उकरावे. अशा पद्धतीची उकरणी फार महत्त्वाची आहे मित्रांनो. ह्या उकरणीमुळे गांडूळ खत प्रकल्प यशस्वी होण्यासाठी फार मोठी मदत मिळते. पुन्हा एकदा मी अशा पद्धतीची उकरणी आपणही करून घ्यावी. साधारणतः नऊ इंचाचे दात्रे ह्याला लावलेले आहेत. पुढील सर्व भाग लोखंडी आहे व त्याला आपण एक इंची प्लॅस्टिकची पाईप जोडलेली आहे. साधारणतः पाच फुटाची पाईप ही जोडल्यानंतर या पद्धतीची उकरणी आपल्याला तयार झालेली दिसत आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने शेण उकरणे ह्या उकरणीने संभव होते. कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त एरियामधील शेणखत अशा पद्धतीने उकरले जाते. आपण पाहू शकता मित्रांनो, प्रत्येक उकरणीच्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये शेण वरखाली होत आहे.
अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला आपण उकरून जर घेतले तर आपला गांडूळ खत प्रोजेक्ट सक्सेस होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे मित्रांनो, व माझे वैयक्तिक जे अनुभव आहेत ते मी आपणास प्रत्येक वेळेस शेअर करत आलेलो आहे. आणि यापुढे माझे जे चांगले अनुभव असणार आहेत तेही मी आपणास शेअर करीन. बऱ्याच माझ्याकडून चुका झालेल्या आहेत, बऱ्याच वेळा गांडूळ खत तयार झालेलं नाही, बऱ्याच वेळा गांडूळ बीज मरण पावलेले आहे. पाणी किती वापरावे, कसे वापरावे, केव्हा वापरावे, या सर्व गोष्टीच्या काही चुका माझ्याकडूनही झालेल्या आहेत व त्या चुका सुधारण्याचा मी काटेकोरपणे प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा गांडूळ खत चाळताना शंभर टक्के चाळले जात नाही व अशा वेळेला काही शेणाचे गटुळे त्याच्यामधून जातात. ही माझी गांडूळ खत चाळण्या चाळण्याची ऑटो चाळण आहे. आणि ज्यावेळेला मला हा अनुभव आला त्यावेळेला त्यासाठी मी एक वेगळ्या पद्धतीने या शेणाचा व चाळ्याचा उपयोग करू लागलो. ज्यावेळेला मी एखादा बेड भरतो किंवा नवीन बेड तयार करत होतो या ह्याच्या अगोदर, त्यावेळेला हा चाळा त्याच्यावर टाकून त्याचे आच्छादन देत होतो. त्याचे कारण असे असायचे की खालील शेण जरी गार असले तरी हा वरील चाळा जो आहे तो चाळा ही आतील शेण गार ठेवण्यासाठी, त्याचबरोबर नवीन जे गांडूळ टाकतो त्यांना जगण्यासाठी मदत करतेला मी पाहिलेलं आहे व त्या चाळ्याची विल्हेवाटही लावली जाते. त्यामुळे हा चाळा आपल्यासाठी सपोर्टिंग ठरलेला आहे. ह्या चाळ्यामधून थोडाफार काडी कचरा येतो, जो कचरा वरील भागामध्ये डोळ्याला दिसतो तो आपण काढून घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गांडूळ चाळत चाळणीमध्ये खत चाळत असताना ह्या चाळ्यामधून भरपूर प्रमाणामध्ये गांडूळही आपल्याला पुढे आलेले दिसतात. तेही गांडूळ ह्या शेणामध्ये मिक्स होतात व शेणखत आणि हा चाळा मिळून गांडूळ खत निर्मितीसाठी मोठी मदत झालेली मी पाहिलेली आहे. बऱ्याच वेळेला कोणत्या पद्धतीचे कल्चर न टाकतासुद्धा काही बेड मी घेतलेले आहेत, त्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ निर्मिती झालेली आहे. गांडूळ खताची पण चांगली निर्मिती झालेली आहे, आपण पाहू शकता. अशा पद्धतीचे गांडूळ प्रत्येक चाळ्यामधून आपल्याला दिसून जातात.
परवाच आपण भरलेल्या नवीन पाच बेडमध्ये आज आपल्याला कल्चर सोडायचे आहे. गेले तीन चार दिवस आपण वर खाली करत शेणगार करून घेतलेले आहे. आज आपल्याला यामध्ये पुन्हा एकदा पाणी मारून गांडूळ सोडायचे आहेत. आपण पाहू शकता मित्रांनो, पूर्ण बेड चांगल्या पद्धतीने वरखाली केलेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की वरखाली करण्यासाठी कोणीही आळस करू नये. आपण पाहू शकता मित्रांनो, पहिला बेड पूर्ण झालेला आहे भरून, त्यामध्ये थोडेफार कल्चरही गेलेले आहे. आणखीन कल्चर आपण येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सोडणार आहोत. चाळ्यातून व या अगोदर आपण काढलेल्या बेडमधून काही गांडूळ कल्चर ह्याच्यामध्ये गेलेलं आहे. याच पद्धतीनं आपण राहिलेले चार बेडी भरणार आहोत. हे व्हिडिओ करत असताना मला आणखीन एक आनंद होत आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हा गोल बेड पोचलेला आहे व आपला भरपूर मोठा प्रतिसाद आप मला मिळालेला आहे. गेल्या काही दिवसापासून दररोज या बेडची इन्क्वायरी वाढत चाललेली आहे, त्याचबरोबर मागणीही वाढत चाललेली आहे. माझा विश्वास आहे मित्रांनो की येणाऱ्या काळामध्ये ह्या बेडमुळे गांडूळ खत प्रकल्पाच्या इतिहासामध्ये मोठी क्रांती निर्माण होईल व येणाऱ्या काही दिवसांमध्येच ह्या बेडची मागणी संपूर्ण देशातून आपल्यापर्यंत येईल. त्याचबरोबर ज्या शेतकरी वर्गाला किंवा ज्या वयोवृद्ध लोकांना किंवा ज्या महिलांना गांडूळ खत प्रकल्प करणे अवघड वाटत होते, ह्या बेडमुळे त्यांना ते सोपे वाटून जाईल. त्याचबरोबर ज्या कोणाचे बांधीव शेड असतील, शेडमध्ये कोबा असेल, कॉन्क्रीट असेल, फरशी असेल, अशा शेडमध्ये कोणत्याही पद्धतीची फोडाफोडी न करता हा बेड उभा राहतो. त्यामुळे ते शेड ही गांडूळ खत निर्मिती प्रकल्पासाठी उपयोगात आलेले आपल्याला दिसून जातील. आत्ता या काही दिवसांच्या कालावधीमध्ये माझ्याकडून किमान पंचवीस ते तीस शेडमध्ये अशा पद्धतीचे बेड बसवले गेलेले आहेत की ज्यामध्ये या अगोदर पोल्ट्री किंवा इतर उद्योग करत होते, कालांतराने ते उद्योग थांबलेले आहेत आणि ते शेड तशीच रिकामी पडून राहिली होती. अशा शेडमध्ये हे बेड उभे राहिलेले मी बघितलेले आहेत. कोणत्याही सपोर्टशिवाय हे बेड उभा राहू शकतात. त्यामुळे उभा राहण्यासाठी किंवा उभा करण्यासाठी ह्यांना अतिरिक्त मॅनपॉवरची गरज नाही आहे.
त्यामुळे मजुरीचा खर्च वाचून जातो आणि मजुरीच्या खर्चासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ वाचून जातो. पण मित्रांनो, एक काळजी हा बेड बसवत असताना घ्यायची आहे, ती म्हणजे ज्या पद्धतीने मी बेड उभा करण्यासाठी आपणास सांगितले आहे त्या पद्धतीने बेड उभा करायचा आहे, जेणेकरून आपला गांडूळ खत प्रोजेक्ट कोणत्याही परिस्थितीमध्ये सक्सेस होण्यासाठी माझे मागील काही व्हिडिओज आपणाला सपोर्ट करत राहतील. होऊ शकता मित्रांनो, आज माझ्या प्रोजेक्टवर या अगोदर कधीही आपण बेड पाहिले नव्हते. गोल बेडमुळे मलाही इंटरेस्ट निर्माण झाला व मी जास्तीत जास्त गोल बेड लावण्याचा प्रयत्न करीत आहे. अजूनही साधारणतः दहा पंधरा बेड मी लावणार आहे. त्याचे सर्वात एक महत्त्वाचे कारण म्हणजे गेल्या काही दिवसापासून जे मी प्रात्यक्षिक घेतलेले आहे त्या प्रात्यक्षिकामध्ये मला फार चांगला रिझल्ट आलेला आहे. काम करण्यासाठी हे बेड सुटसुटीत वाटतात, त्याचबरोबर कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त शेणखत बसते, त्याचबरोबर कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गांडूळ खत निर्मितीची ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट झालेली मी बघितलेली आहे. vermi wash चांगल्या पद्धतीचे निघते, पाणीही कमी लागते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला अत्यंत चांगल्या पद्धतीने कल्चरची डेव्हलपमेंट झालेली दिसली. कल्चर म्हणजेच गांडूळ बीज. वास्तविक हा प्रोजेक्ट मी गांडूळ बीज निर्मितीसाठी केलेला आहे व मला मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ बीजच्या ऑर्डर्स असतात, त्यामुळे गांडूळ बीज माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहे. यामुळे आपण एक साधा विचार करावा, जर गांडूळ बीजची निर्मिती या बेडमध्ये जर मला चांगल्या पद्धतीने झालेली दिसली नसती तर मी कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्वत्र हे बेड मी कधीच लावले नसते. पण पण अत्यंत चांगल्या पद्धतीने गांडूळ बीजची निर्मिती झालेली पाहिल्यामुळे माझाही आत्मविश्वास वाढला व मी सर्वत्र सर्वत्र अशा पद्धतीचे बेड लावलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये मागीलपेक्षाही मोठ्या पद्धतीने गांडूळ बीज निर्मिती झालेली मी आम्हास पुढील व्हिडिओजमध्ये दाखवेन. माझे व्हिडिओ पाहत असताना मी प्रत्येक वेळा आपणास सांगतो की आपले सजेशन्सही माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. जर का आपले काही प्रश्न असतील तर मला माझ्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करू शकता, अन्यथा मला कॉल करून विचारू शकता. यूट्यूबमध्ये सुद्धा कॉमेंट्स ह्या ऑप्शनमध्ये आपण आपले प्रश्न मांडू शकता. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कृपया कॉमेंट्सद्वारे मला कळवावे. आपले काही सजेशन्स असतील तीही मला कळवावीत.
मी पुन्हा एकदा माझा मोबाईल नंबर आपणास सांगतो, अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ आपणास चांगला वाटला असेल. लवकरच आपण भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण येथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.